आज आपण पाहणार आहोत दोन पदरी चपाती किंवा 2 layer chapati कशी बनवायची. तर ही चपाती पहा, तुम्हाला 2 लेयर्स याला आलेल्या दिसत असतील. चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चपाती बनवण्यासाठी इथे मी एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे, अर्धा चमचा यामध्ये घालूया मीठ, अर्धा चमचा तेल घालणार आहे मी यामध्ये आणि लागेल तेवढे गव्हाचे पीठ घालायचे. आपण याचे मध्यम असे पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे खोलगट भांडे घेतल्याने पिठाचा लवकर गोळा तयार होतो, त्यामुळे नेहमी असे पीठ मळण्यासाठी खोलगट भांडेच वापरावे. इथे मी आता थोडे थोडे पाणी घालून याचे मध्यम असे पीठ मळून घेतलेले आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पिठाची पाहू शकता. 10 मिनिट आपण भिजत ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर भांड्यामध्ये तेल टाकायचे आणि परत एकदा पीठ मळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपले पीठ अगदी मऊ असे झालेले आहे. त्यातील चपाती लाटण्यासाठी एक मी गोळा घेतलेला आहे. तर इथे पहा तुम्ही की मी घडी याची कशा प्रकारे घालत आहे ते. आता पहा अशा प्रकारे करून मी ह्याला तेल ग्रीस करून घेतलेले आहे, थोडेसे कोरडे पीठ घातलेले आहे आणि एकावर एक गोल असे दाबलेले आहे. अशा प्रकारे जर तुम्ही घडी घातली तर त्रिकोणी चपाती गोल करायची गरज पडत नाही. तर मी पहा छान कडा दाबून घेतलेल्या आहे. आता हा गोळा पिठामध्ये आपण घोळवून घेऊयात आणि छान आता आपल्याला ह्याची अगदी अल्लड हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. माझ्या इथे जास्त पातळ चपात्या आवडतात, त्यामुळे मी ह्याची जाड चपाती लाटणार नाही, अगदी पातळ अशी याची मी चपाती लाटून घेणार आहे. चपाती लाटायच्या वेळी तवा इथे मी गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे. तेल ग्रीस करून घेतलेले आहे. आपली जी गॅसची फ्लेम आहे ती फुल आहे. चपाती ह्यावर मी घालून घेतलेली आहे. असे वर बुडबुडे आले की आपण ही चपाती उलटून घ्यायची आहे. चपाती नेहमी फुल फ्लेमवरच भाजायची, जेणेकरून ती वातड किंवा कडक होत नाही. चपाती इथे आपली छान फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा कॉटनच्या कपड्याने मी ही चपाती भाजून घेत आहे, जेणेकरून ही सर्व साईडने व्यवस्थित शेकली जाईल. परत आता उलटून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने ही छान मी चपाती ह्याने भाजून घेणार आहे. अशा कॉटनच्या कापडाने छान चपाती भाजली जाते, सर्व बाजूने अजिबात कच्ची राहत नाही. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने छान आता आपली चपाती खरपूस भाजली गेलेली आहे. आता आपण चपाती काढून घेऊयात. जर तुम्हाला थोडेसे तेल बाजूने टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर ही चपाती पहा, याला अगदी छान लेअर सुटलेल्या आहे दोन, तुम्ही पाहू शकता. अगदी साधी सोपी घडी घालून तुम्हाला माझी दोन पदरी चपाती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.